नमस्कार, Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक झटपट नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. बारीक किंवा जाड दोन्हीपैकी कुठलाही रवा तुम्ही यासाठी वापरू शकता. त्यानंतर सुरुवातीला या मिश्रणामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. सकाळी गडबडीच्या वेळेस अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपला हा नाश्ता तयार होतो. आता पुन्हा एकदा या मिश्रणामध्ये आपण एक वाटी पाणी घालून घेणार आहोत. असे एकूण दोन वाटी पाणी मी इकडं वापरलेलं आहे. व्हिस्करच्या साहाय्याने मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाहीत. तुमची मुलं जर भाकरी खायला त्रास देत असतील तर अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाचा झटपट नाश्ता करून तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. मुलंसुद्धा खूप आवडीने खातील असा हा नाश्ता आहे. पाणी घालून आता पिठं छान एकत्र झालेली आहेत. आता एक पाच मिनिटं आपण ही झाकून ठेवणार आहोत. आता इकडे एका चॉपरमध्ये एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो मोठा मोठा चिरून घालते मी. तुमच्याकडे जर गाजर, कोबी वगैरे अवेलेबल असेल तर ते सुद्धा तुम्ही यासाठी वापरलं तरीसुद्धा चालेल. आत्तापर्यंत तुम्हाला समजलंच असेल की आपण कोणता पदार्थ बनवतोय. तर आज आपण बनवतोय ज्वारीचं पीठ आणि रवा वापरून झटपट उत्ताप्पे. आता मुलांसाठी बनवतेय म्हणून मी दोनच मिरच्या इकडे घातलेल्या आहेत. त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता घातलेला आहे, कोथिंबीर धुवून घालायची आहे आणि चॉपरमध्ये हे सर्व छान बारीक करून घ्यायचं आहे. तर ज्वारीचं पीठ आणि रवा हे खूप जास्त वेळ भिजायला लागत नाही, अगदी पाच मिनिटंच आपण हे भिजवणार आहोत आणि लगेचच आपण याच्यामध्ये हे मिश्रण घालून लगेचच आपण याचे उत्ताप्पे करून घेणार आहोत. इकडे आता पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपण जे कांदा, कोथिंबीर आणि मिरचीचं मिश्रण तयार केलं होतं ते आपण या बॅटरमध्ये घालून घेणार आहोत. त्याचबरोबर या चॉपरमध्येच मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, जेणेकरून चॉपरला जर कांदा वगैरे चिकटला असेल तर तो सुद्धा आपल्या या मिश्रणामध्ये घातला जाईल. चवीनुसार मीठ या मिश्रणामध्ये घालायचं आहे. मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. चॉपरमध्ये जे पाणी घालून घेतलेलं ते सुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. उत्ताप्यासाठीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण याचे उत्ताप्पे करून घेणार आहोत. गॅसवर एक नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. हे उत्ताप्पे करताना नॉनस्टिक तव्याचाच उपयोग करायचा आहे. साध्या तव्यावरती जर तुम्ही हे उत्ताप्पे करायला गेलात तर ते नक्कीच चिकटतील.
हे उत्ताप्याचं मिश्रण तव्यावरती घातल्यानंतर छान अशी जाळी सुटते. मस्त जाळीदार उत्तापे आपले तयार होतात. सकाळी नाश्त्यालाच काय तर संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आल्यानंतर देखील तुम्ही हा ऑप्शन नक्कीच ट्राय करू शकता. बनवायला जितके सोपे आहेत खायला तितकेच टेस्टी लागतात. एका बाजूने दोन ते तीन मिनटं हा उत्तप्पा व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. हे उत्ताप्पे तव्यावर घालण्यापूर्वी प्रत्येक वेळेस आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. एका बाजूने उत्तप्पा आपला छान खरपूस असा भाजला गेलेला आहे. अगदी एकदाच तेल लावायचं आहे, वरून पुन्हा एकदा तेल लावण्याची अजिबात गरज नाही. कमी तेलात आपले हे उत्तप्पे खूप छान तयार होतात. दुसऱ्या बाजूने देखील दोन ते तीन मिनटं हा उत्तप्पा आपण भाजून घेणार आहोत. तर इकडे आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. हिरव्या चटणीबरोबर तुम्ही हा सर्व करू शकता. इकडे मुलांसाठी बनवलेला आहे, त्यामुळे मुलांना मी सॉसबरोबर हा देते. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया अशा छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.